हॅलो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आताचे विधानसभा सदस्य श्री अशोक शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते, पण आता आमदार आहेत आणि आता परत ते आमदारकी सोडून खासदारही झालेले आहेत. तर एको दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्या एकूण त्यांच्या भोकर पंच्याऐंशी भोकर या मतदारसंघातून ते निवडून गेले होते. तर त्यावेळी त्यांची एक माहिती सांगतो. त्यांना त्यावेळेस मतदान झालं होतं दोन लाख सात हजार तीनशे ब्याऐंशी आणि या अशोक चव्हाण यांना एक लाख चाळीस हजार पाचशे एकोणसाठ इतकी मतं मिळाली आणि ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या बापूसाहेब गोरठेकर हे जे होते त्यांना सत त्रेचाळीस हजार एकशे चौदा मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे नामदेव अवलवाड होते, अय्यलवाड, त्यांना सतरा हजार आठशे तेरा मतं मिळाली आणि भगवान कदम संभाजी ब्रिगेडचे होते त्यांना दोन हजार एकोणसत्तर इतकी मतं मिळाली आणि नोटाला एक हजार दोनशे एकोणऐंशी इतकी मतं मिळाली होती त्यावेळेस. तर हे जे अशोकराव चव्हाण आहेत यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला मुंबईला झाला. त्यांचं शिक्षण B S C M B A झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती अमिता या आहेत आणि त्यांना दोन मुले आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व उद्योग असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते नेते आहेत. पंच्याऐंशी जिल्हा भोकर, जिल्हा नांदेड या मतदारसंघातून ते निवडून येत असतात. आता शारदा भवन शिक्षण संस्था नांदेड याचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर साई सेवाभावी ट्रस्ट नांदेड याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना नांदेड शहर एकोणीसशे पंच्याऐंशीला त्याचे अध्यक्ष होते. सत्याऐंशी ते एकोणनव्वदला कन्सल्टेटिव्ह कमिटीचे ते सदस्य होते. केंद्रीय पर्यावरण वन मंत्रालय, कार्मिक, सार्वजनिक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयामध्ये आणि विभागीय रेल्वे युद्ध समितीचे ते सदस्य होते हैदराबादच्या आणि दक्षिण मध्य रेल्वेचे हैदराबाद त्याचे एकोणीसशे एक्क्याण्णव ते त्र्याण्णवला सदस्य होते सल्लागार पॅनलवर. केंद्रीय चित्रपट परीक्षण मंडळाचे मुख्य प्रवर्तक होते. भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना लिमिटेड, लक्ष्मीनगर, देगाव, येळेगाव, जिल्हा नांदेड या कारखान्यातला सरळ तीन वेळा केंद्र शासनाचं प्रथम पारितोषिक प्राप्त केले आहे. त्याचप्रमाणे स्पेनमधील माद्रिदच्या बिझनेस इनिशिएटिव्ह डायरेक्शनच्या आंतरराष्ट्रीय दर्जासाठी क्राऊन अवॉर्ड त्यांना प्राप्त झाले आहे.
त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस युवक काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष, सरचिटणीस वगैरे पदावर होते. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणनव्वद लोकसभेचे ते सदस्य होते. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे आठ अठ्ठ्याण्णवला महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते. त्यानंतर मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला सार्वजनिक बांधकाम व नगरविकास आणि संसदीय संसदीय खात्याचे राज्यमंत्री होते. सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव ते मार्च एकोणीसशे पंच्याण्णवला गृह संसदीय खात्याचे ते राज्यमंत्री होते. आणि ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते जानेवारी दोन हजार तीनला महसूल व राजशिष्टाचार राजशिष्टाचार खात्याचे मंत्री होते व परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री होते. जानेवारी दोन हजार तीन ते ऑक्टोबर दोन हजार चार परिवहन, बंदरे आणि सांस्कृतिक कार्य आणि राजशिष्टाचार मंत्री होते आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. नोव्हेंबर दोन हजार चार ते चार डिसेंबर दोन हजार आठला मंत्री उद्योग, खनिकर्म, सांस्कृतिक कार्य व राजशिष्टाचार आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. आठ डिसेंबर दोन हजार आठ ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार नऊ व सात नोव्हेंबर दोन हजार नऊ ते नऊ नोव्हेंबर दोन हजार दहाला ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. या कालावधीत कोकणाच्या सर्वांगीण विकासासाठी पाच हजार दोनशे बत्तीस कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी दिलं, तर उत्तर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी सहा हजार पाचशे नऊ कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी दिलं आणि उत्तर विदर्भाच्या सर्वांगीण पॅकेजसाठी दहा हजार कोटीचं पॅकेज त्यांनी दिलं. केंद्र शासनाच्या कर्ज माफी योजनेचा लाभ न मिळालेल्या व नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सहा हजार दोनशे आठ कोटी रुपयांचं पॅकेज त्यांनी दिलं. याचा फायदा चाळीस चाळीस लाख शेतकऱ्यांना झाला. सामान्य नागरिकांना महागाईपासून दिलासा देण्यासाठी ए पी एल व बी पी एल लाभार्थ्यांसाठी स्वस्त धान्य दुकानातून गहू, तांदूळ, तूरडाळ, साखर व पामतेल या पाच वस्तू उपलब्ध करून त्यांनी दिल्या. मराठी भाषेसाठी स्वतंत्र प्रशासकीय विभागाची निर्मिती केली. राज्याचे सांस्कृतिक धोरण जाहीर केले. शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज दिले. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेनुसार झोपडपट्टी धारकांना मोफत मिळणाऱ्या सदनिकेच्या क्षेत्रात दोन हजार पंचवीस चौरस फुटावरून दोनशे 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 पंचवीस चौरस फुटावरून दोनशे सत्तर फुटापर्यंत वाढ करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मुंबई व ठाणे येथील म्हाडाच्या जमिनीवर सद सध्याच्या चटई शेत क्षेत्र निर्देश निर्देशांक जो असतो सध्याचा, तर त्या निर्दा निर्देशाच्या दृष्टिकोनातून चटई त्यामध्ये वाढ केली. एक एक पॉईंट दोनवरून दोन पाच इतकी वाढ केली. त्यामुळे मध्यमवर्गाला परवडणारी घरं मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली. पंतप्रधानांनी घोषित केलेल्या अल्पसंख्याकांच्या पंधरा कलमी कार्यक्रमाची राज्यात पर प्रभावीपणे अंमलबजावणी त्यांनी केली. दोन हजार नऊ व दोन हजार दहाच्या अर्थसंकल्पात अल्पसंख्य अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी दोनशे दहा कोटी रुपये त्यांनी तरतूद केली. दर्जेदार आरोग्यसेवेसाठी राज्याच्या अर्थसंकल्पात दोन हजार नऊ व दोन हजार दहाच्या आर्थिक वर्षासाठी दोन हजार सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची भरीव तरतूद केली. राष्ट्रीय सुरक्षा दलाच्या धर्तीवर राज्य सुरक्षा दल म्हणजे फोर्स वनची स्थापना केली. त्यासाठी एकशे सत्तावीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. सुरक्षा परिषदेची स्थापना केली. पोलिसांना अत्याधुनिक शस्त्र उपलब्ध करून दिली. राष्ट्रीय सुरक्षा दलाचे केंद्र मुंबईत सुरू केलं. पुण्यात राज्य गुप्त गुप्तचर प्रशिक्षण केंद्राची स्थापना केली. नक्षलग्रस्त भागाच्या विकासासाठी तेराशे शहाऐंशी कोटी रुपयाचा विशेष कृती कार्यक्रम केला. सागरी सुरक्षेसाठी पंचावन्न पोलीस ठाण्याची निर्मिती केली. शासकीय कर्मचाऱ्यासाठी सहावा वेतन आयोग लागू केला. त्यासाठी अकरा हजार कोटी रुपयाची तरतूद केली. पंढरपूर, तुळजापूर आणि शिर्डी या तीर्थक्षेत्राच्या नियोजनबद्ध विकासासाठी प्राधिकरण स्थापना करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. राज्याचे वैशिष्ट्यपूर्व माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञानावर आधारित सेवा धोरण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार नऊपासून लागू केले. राज्यात ग्रामीण भागात दहा हजार चारशे त्र्याऐंशी तर शहरी भागात एक हजार तीनशे छत्तीस नागरी महा ई सेवा केंद्र उभारली. सक्षम दळणवळण व्यवस्था व शहरी विकासाला प्राधान्य. वीज निर्मितीच्या क्षेत्रात स्वयंपूर्तेच्या दृष्टीने स्वयंपूर्णतेच्या दृष्टीने वाटचाल त्यांनी केली. मुंबईतील दळणवळण व इतर पायाभूत सुविधांच्या विकासासाठी पन्नास हजार कोटीची कामे त्यांनी मंजूर केली. राज्याला उद्योगात आघाडी मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील उद्योग राहिले. उद्योगमंत्री असताना विशाल प्रकल्प धोरण व नवीन औद्योगिक धोरण रा आखले. देशात सर्वाधिक विशेष आर्थिक क्षेत्रांना केंद्र स सरकारकडून मान्यता मिळवली. ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर फेरनिवड झाली आणि दोन हजार वीस जानेवारीपासून सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून खात्याचे ते मंत्री. त्यांनी America, Russia, Britain, France, Nepal, Singapore, चीन, मलेशिया, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया, इजिप्त इत्यादी देशांचा सरकारी खर्चाने अभ्यास दौरा केला आहे. त्यांना वाचन, टेबल टेनिस, प्रवास आणि नाटक पाहणं आवडतं. शिवाजीनगर, नांदेड यांच याचं येथे त्यांचं निवासस्थान असून सहा ए भगीरथी भवन, दुसरा मजला, पहिली दिदी शेठ क्रॉस रोड, बाबुलनाथ, मुंबई सात येथे त्यांचं निवासस्थान आहे. त्यानंतर निवासस्थान असलं तरी त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना एक लाख चाळीस हजार पाचशे एकोणसाठ मतं मिळाली आणि बाकीची जी श्रीनिवास बापूसाहेब गोरठे गोरठे श्रीनिवास उर्फ बापूसाहेब गोरठेकर यांना शेहेचाळीस मत मतं मिळाली. म्हणजे त्यांची लोकप्रियता ही खूप मोठी आहे आणि त्यामुळे आता परत त्यांची ही ल लोकप्रियता लक्षात घेऊन राज्यसभेवर त्यांची नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. त्यांनी पक्ष बदलला, आता ते अजित पवार गटात गेले आणि त्यांची एक राज्यसभेवर खासदार म्हणून सध्या ते काम पाहत आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखो लोक बघत असतात, सबस्क्राईब करत असतात. आपणही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशोकराव चव्हाणाविषयी आपणाला काय मतं व्यक्त करायची ती मतं व्यक्त करा कॉमेंटमध्ये आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा.